जय हिंद देवरुंग विपक्ष SONADEVI TEMGHAR या दोन टीममध्ये ही मॅच आपल्याला पाहायला मिळेल. दोन्ही टीमचा विचार केला तर एक एक सामना झाला आहे. एक मॅच देवरुंग टीमने नक्कीच चेसिंग कंपल्सरीच्या जोरावर जिंकली होती. टाय मॅच आपल्याला पाहायला मिळाली होती कोपर विरुद्ध. तर त्या उलट SONADEVI TEMGHAR टीमचा विचार केला तर एक मॅच नक्कीच ते लॉस झाल्यात. आता मात्र ही मॅच जी आहे ही दोन्ही टीमसाठी भरपूर महत्त्वाची आहे. मॅचला सुरुवात होते. षटक क्रमांक पहिलं, षटकातील पहिला बॉल. पहिलाच बॉल, हवं तसं संपर्क नाहीये. क्षेत्ररक्षक चेंडूपर्यंत पोहोचतात. एक धाव कंप्लीट झाली आहे, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न. दोन धावा कंप्लीट होत आहेत. या दोन धावांच्या मदतीने शरद स्वतःच त्याचबरोबर संघाचा अकाउंट ओपन करतोय. करो या मरो की स्थिती नक्कीच आपल्याला पाहायला मिळते या दोन्ही टीममध्ये. दोन्ही टीमसाठी ही मॅच जी आहे ती खूप महत्त्वाची आहे. या स्पर्धेमध्ये आपलं आव्हान जे आहे ते जिवंत ठेवायचं असेल तर मात्र तुम्हाला विजय प्राप्त करणं खूप गरजेचं आहे. पुन्हा एकदा बॉलला चेस केलं गेलंय, त्या दरम्यान दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न.
काय बिझी आहेत का?
दोन धावा कंप्लीट होत आहेत.
काम होतं ते गाडीचा इन्शुरन्स आपला हा करायचं होतं. ते 10 दिवस अगोदरचा होतो का असं? 10 दिवस अगोदरचं बनतो का असं? हां, मग ते आपलं हे जूनला संपले.
संजय पुन्हा एकदा बॉलिंग ट्रॅकवर. षटकातील पुढचा बॉल.
नाही का? डेट चेंज नाही होत ना? ते एक्सपायर झाल्यामुळे नाही होत. गाडी नवीन आहे, समजा थर्ड पार्टी चालू आहे, ते आता जूनला संपली ती पण. टू व्हीलर आहे. आणि ते पण आत्ताचीच आतापासूनच निघेल ना ते? 10 दिवस अगोदर.
यस, पुन्हा एकदा खेळायला सुरुवात. षटकातील पुढचा बॉल. संजय पुन्हा एकदा बॉलिंग ट्रॅकवर. समोर शरदला आपण पाहतोय. यावेळेस देखील बॅटची कडा लागली आहे. थर्ड मॅन रिजनमध्ये चेंडू ट्रॅव्हल होतोय. क्षेत्ररक्षक मात्र दूर राहिले. बॉल निघून जातोय सीमा पार. 4 धावा, चौकार.
नशिबाची साथ त्या ठिकाणी मिळाली शरद या फलंदाजाला. बॅटची कडा लागली. थर्ड मॅन सीमारेषे बाहेर चेंडू पाहायला मिळाला.
नाही रे, असं नाही होत. नाही, आजच्या डेटने निघत.
पुन्हा एकदा संजय गोलंदाजी ट्रॅकवर सज्ज झालाय. षटकातील पुढचा बॉल. या बलेस बॅटची वरची कडा. पुन्हा एकदा कॅच ड्रॉप झाली आहे.
ते बनले का चप्पल? मुदडी दिली होती ना का ते? त्या त्या दिवशी चप्पल रिप्लेस केली आणि मुदडी दिली होती ती चिपकवायला. ठेवून गेलो नाही का त्या दिवशी? ती प्रांताची चप्पल घालून आलो, दुसरी ठेवून गेलो नाही का मुदडी? ब्लॅक कलरचे, ब्लॅक कलरचे. फोटो नाही, फोटो तुम्हीच काढला बघा. हा बघ, हा. किती रन झाले?
9 धावा धावफलकावर आहेत. षटकातील पुढचा बॉल. समोर डावखुरा फलंदाज बाला. मागच्या मॅचचा मॅन ऑफ the match. एक षटक भरपूर चांगलं फेकलं होतं. यावेळेस फटका फसलाय, बॉल हवेमध्ये आहे, क्षेत्ररक्षक मात्र दूर राहिले. पहिल्या टप्प्यावर चेंडू कलेक्ट केला जातोय. एकच धाव. एका धावेसोबत धावफलक पुढे सरकलंय. 10 धावा धावफलकावर झाल्या आहेत. पहिल्या षटकाचा खेळ चालू आहे. सुरुवात आतापर्यंत चांगली म्हणावी लागेल, कारण 10 धावा आतापर्यंत झाल्या आहेत. षटकातील शेवटचा बॉल अजूनही बाकी आहे. फक्त आणि फक्त 3 ओव्हरची ही मॅच. आडव्या बॅटने प्रहार, डीप मिडविकेटला क्षेत्ररक्षक आहेत. थोडी मिसफील्ड जरूर झाली आहे, मात्र त्या दरम्यान दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न. 2 धावा कंप्लीट होतात. रनिंग बिटवीन the wicket भरपूर चांगलं पाहायला मिळत आहे. तर अशा प्रकारे षटक क्रमांक पहिलं कंप्लीट झाले. पहिल्या षटकाची समाप्ती. 12 धावा धावफलकावर आहेत.
नवीन बॉलर.
बॉलर कोण ना? कालूराम. आता एक सामना बाकी आहे यांचा, काल्हेर आणि इटाडे.
2,46,000.
बस बस, म्हणजे दादा यांच्या जर कोणी जर एक एक पाण्यावर एक एक डिक्लेअर केला तर त्याच्यामध्ये एक एक ओव्हर होतील.
बरोबर आहे. यावेळेस समोरच्या दिशेने
जर हे जिंकलं ना देवरुंगवालं.
क्रिकेटमध्ये फुटबॉलचा अंदाज, बॉल निघून जातोय सीमा पार. 4 धावा चौकार.
फिलहाल शेख बसले इकडे.
षटकातील पुढचा बॉल.
हां.
यावेळेस टॉप एज यष्टीरक्षकाच्या मागे चेंडू ट्रॅव्हल होतोय. एक धाव, एका धावेसोबत धावफलक पुढे सरकलंय.
रखल सिंग पहिले का
पहिला बोलला सिंगल घेतले की सिंगल आहे ना.
चौका मारला ना.
ते दादा
ज्युपिटर.
दोनच बोलवले ना,
पहिले
दोनच बोलवलं ना.
षटकातील पुढचा बॉल. यावेळेसचा बॉल निर्धाव जातोय.
रखल सिंगला मी करतो बरं, तू गेला स्ट्राईक आपलं नजर
बॉलर यो आहे, कालूराम आहे बॉलर.
तोच अरुण का?
नाही, अरुण वेगळा.
कालुराम भोईर पुन्हा एकदा बॉलिंग ट्रॅकवर. षटकातील पुढचा बॉल. यावेळेस देखील अजून एक चांगला बॉल आपण पाहतोय. कालुराम भोईरच्या माध्यमातून चांगली गोलंदाजी या षटकामध्ये.
आता दोन बॉल अजून सांगतच नाही काही, बघू काय आहे. Strike change.
षटकातील पुढचा बॉल, या बलेचा बॉल ऑन साईडला फटका चांगला आहे, मात्र क्षेत्ररक्षण त्याहून अधिक चांगलं झालंय. वेल स्टॉप. आणि त्या दरम्यान तिसरी धाव घेण्याच्या प्रयत्नात रनआउटची विकेट, फलंदाज बाद. यस, दुसरी धाव घेण्याच्या प्रयत्नात. यस, फक्त एकच धाव.
हॅलो, रन बघ किती आल्या? एक ओव्हर बाकी आहे. रन किती आल्या? 18 ना? यो एक रन पकडला.
18 धावा धावफलकावर आहेत.
झोपून बिपून दिले बोल. हे एकच दिले. हा
बॅट्समॅन कोण? बॅट्समॅन
काना नुसता हैराण करतात.
विलास नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये.
थांब, एक ओव्हर नंतर फोन करतो.
पुढचा बॉल, या बलेस.
ते पण सोडली.
यस, बॅटची कडा लागली आहे त्या ठिकाणी, फलंदाजाला मैदान सोडावं लागेल. 2 षटकांचा खेळ कंप्लीट झालाय, 2 षटकांची समाप्ती. 18 धावा धावफलकावर आहेत.
शेवटचं षटक बॉलिंग ट्रॅकवर उमेश येतोय. पाहूया उमेश कशा प्रकारे गोलंदाजी करेल. पहिल्या दोन षटकांचा खेळ आपण आतापर्यंत पाहिला आहे. 18 धावा धावफलकावर आहेत.
आणखी बोलो कांदिरला आणि यांना बोलो काढायला.
इताडे टीमचे कॅप्टन त्याचबरोबर टीम काल्हेरचे कॅप्टन आपण टॉससाठी या. इताडे टीमचे कॅप्टन त्याचबरोबर काल्हेर टीमचे कॅप्टन आपण टॉससाठी यायचं आहे. उमेश षटकातील पहिला बॉल, या वेळेस बॉल समोरच्या दिशेने उडवलाय. क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी. अतिशय सुरेख झेल आपण पाहतोय. फलंदाज बाद. धावफलक 2 ने पुढे सरकलंय. 20 धावा धावफलकावर झाल्या आहेत. एक चांगला बॉल त्या ठिकाणी आपण पाहतोय. षटकातील पुढचा बॉल, या वेळेस देखील वेग परिवर्तन आपण पाहतोय. फिंगर रोल केला होता बॉलवर. व्हेरिएशन पाहायला मिळतंय उमेशच्या माध्यमातून. चांगला बॉल त्या ठिकाणी. सिंगल कंप्लीट. एका धावेसोबत धावफलक पुढे सरकलंय. 21, 21 धावा धावफलकावर झाल्या आहेत.
शेवटचं षटक आपण पाहतोय. आतापर्यंत 21 धावा धावफलकावर आहेत. मागच्या मॅचमध्ये देखील आपण देवरुंग टीमला पाहिला, मॅच टाय झाली होती कोपर टीम समोर. नक्कीच चांगला सामना प्रेक्षकांना पाहायला मिळाला होता. आता मात्र कॅच ड्रॉप झाली आहे त्या ठिकाणी. कालूराम भोईर यष्टीरक्षक.
एक बॉल बाकी.
22 धावा धावफलकावर झाल्या आहेत. षटक क्रमांक शेवटचं तिसरं षटक आपण पाहतोय. षटकातील पुढचा बॉल यावेळेस देखील टॉप आहे, चेंडू हवेत आहे, क्षेत्ररक्षक मात्र दूर होते. पहिल्या टप्प्यावर चेंडू कलेक्ट केला जातोय. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न, रनआउटची विकेट, फलंदाज बाद. एक धाव जरूर आली या बॉलवर आणि अशा प्रकारे 3 षटकांचा खेळ कंप्लीट झालाय. 23 धावा धावफलकावर आहेत. 24 धावांचे लक्ष या ठिकाणी उभं केलंय. मात्र तत्पूर्वी टीम काल्हेरचे कॅप्टन त्याचबरोबर टीम इताडेचे कॅप्टन आपण टॉससाठी या.
ते दे कॉईन दे.
बोलो ना काल्हेरवाल्यांना, बोलो ना पटापट यार. इथे जर ही मॅच त्यावेळी जिंकली तर आता गोलच परल बरं. मग
कोणी जिंकल्यावर
आता टेमघरवाले जिंकल्यावर जेलाच ना गोल.
त्यावेळी जिंकल्यावर वारल का?
मग जा शटर लवकर बंद, शटर लवकर बंद दिला.
वारून आपल्याला कुठे जायचंय? नाही, वार वारवाचा दिवस लोटाचा. घरी जाऊन तरी काय करशील?
एक दिवस तर लवकर जायला भेटेल.
चला क्षेत्ररक्षण सजून घ्या. काल्हेर संघाचे संघनायक, चला आपण टॉससाठी या.
ओ ग्रुप
चला क्षेत्ररक्षण सजवून घ्या.
हे ठेवा तुझ्याकडे, यो घालू नको.
राजा हे व्यवस्थित ठेव.
राजेंद्र विनायक होतो. ए विनायक, अरे मधले ये ना.
कवर ही चालू करा झाला ना.
चला कैलास चला.
कलुराम आणि कैलास ही जोडी मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. 24 धावांचं लक्ष आहे आणि त्या धावांचा पाठलाग पाहूया कशा प्रकारे केला जाईल. देवरुंग टीमकडे देखील गोलंदाजी भरपूर चांगली आहे, हे आपण पहिल्या मॅचमध्ये पाहिलं होतं. खास करून सुरुवात बालाच्या षटकाची आणि त्यानंतर मात्र शेवट मच्छिंद्र केने यांचं षटक.
लवकर आटलं तुला घरी निघत.
चला मॅचला सुरुवात करा प्लीज, विनंती असेल पंचांना देखील. माधव ठाकरे सर या षटकातील पहिला बॉल टाकण्यासाठी त्या ठिकाणी गोलंदाज बाला. मागच्या मॅचमध्ये भरपूर चांगलं षटक फेकलं होतं बालाने, मात्र आता 24 धावा रोखायच्या आहेत 18 बॉलमध्ये. षटकातील पहिला बॉल फुलटॉस आहे, ऑन साईडला प्रहार झालाय, बॉल निघून जाईल सीमा पार. 6 धावा षटकार.
घेतले ना फिल्डिंग घेतल्या.
जिंकलाय प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतलाय, तर फलंदाजीसाठी टीम हिताडेला इन्व्हाइट केलाय.
षटकातील पुढचा बॉल, या बॉलर देखील पुन्हा एकदा बॅक टू बॅक हा सलगचा दुसरा षटकार. संपूर्ण हंगामासाठी मात्र हे पारितोषिक तुम्हाला दिलं जाईल. विकेट हॅट्रिक, षटकार हॅट्रिकसाठी टी शर्ट उद्योजक नाना गोंदली यांच्या माध्यमातून. नक्कीच हा बॉल देखील हवेमध्ये आहे आणि निघून जाईल सीमारेषा पार. 6 धावा, षटकार, बॅक टू बॅक सलगचा हा तिसरा षटकार. माध्यमातून टी शर्ट या वेळेस ह्युमेश हा डेफिनेटली त्रिफलाची फलंदाज बाद.
हां,
अतिशय सुरेख फलंदाजी म्हणावी लागेल. 3 बॉल 3 षटकार कालूराम भोईरच्या बॅटमधून. What batting.
6:30 बजे.
नवीन फलंदाज संतोष मैदानाच्या आतमध्ये जातोय.
ठीक आहे, ठीक आहे.
काय? हां, हो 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 हो. 42 number T shirt.
कोण रे बॅट्समॅन?
नवीन फलंदाज संतोष मैदानाच्या आतमध्ये.
संतोष काय म्हणा.
षटकातील पुढचा बॉल, या वेळेस देखील बॉलला समोरच्या दिशेने उडवलंय. क्षेत्ररक्षक जज करतायत, कॅच पकडला जाईल. यस, फलंदाज बाद. षटकार हॅट्रिक आपण पाहिली आणि आता मात्र गोलंदाज विकेट हॅट्रिकवर आहे. नवीन फलंदाज दिनेश मैदानाच्या आतमध्ये. तर पाहूया विकेट हॅट्रिक या ठिकाणी साजरी होईल का?
प्रियंका सासरे आहे.
एकच ओव्हरला.
विकेट हॅट्रिक चेंडू. यावेळेस हा बॉल हवेमध्ये कॅच ड्रॉप झाली आहे. प्रयत्न भरपूर चांगला होता, नाहीतर विकेट हॅट्रिक देखील तुम्हाला पाहायला मिळाली असती. एका ओव्हरमध्ये दोन वेगवेगळ्या हॅट्रिक नक्कीच तुम्हाला पाहायला मिळाल्या असत्या.
नानाचं.
20 धावा धावफलकावर झाल्या आहेत. फक्त आणि फक्त 4 धावा दूर आहे या ठिकाणावरनं विजयापासून सोनादेवी टेमघर हा संघ.
रोहन पाटील, रोहन पाटील
रोहन पाटील तिकडे आहे तो.
कुठे आहे?
मच्छिंद्र केने बॉलिंग ट्रॅकवर. मागच्या मॅचमध्ये 9 धावा रोखल्या होत्या मच्छिंद्र केनेने. षटकातील पहिला बॉल, या वेळेस हा बॉल शफल होऊन खेळण्याचा प्रयत्न, सिंगल कंप्लीट.
3 पाहिजे ना?
3 धावांची आवश्यकता आहे.
मच्छिंद्र केने.
चला रोहन पाटील आपण देखील जॉईन व्हा. षटकातील पुढचा बॉल व्हाईट बॉल, अवांतर धाव मिळेल. 2 धावांची आवश्यकता आहे विजयासाठी. यावेळेस बीट झालाय फलंदाज, बीट झालाय यष्टी रक्षक आणि त्या दरम्यान एक धाव कंप्लीट झाली आहे. स्कोर is level, फक्त एका धावेची आवश्यकता आहे आणि विजयाची धाव कैलास यांच्या बॅटमधून सामना जिंकला या ठिकाणी सोनादेवी टेमघर टीमने. JAYHIND DEVRUND टीमचे कॅप्टन, सोनादेवी टेमघर टीमचे कॅप्टन आणि त्याचबरोबर श्री वेताल कोपर टीमचे कॅप्टन आपण लकी ड्रॉसाठी या. चिठ्ठी उडवली जाईल या 3 टीममध्ये, कारण तिन्ही संघ जे आहेत ते एक एक सामना जिंकल्यात.
भाव्या
हे रोहन बस ना बाबा.
तर घे ना इकडे, घेशील तर.
पुढच्या मॅचची सुरुवात आपण ऐकूया रोहन पाटील यांच्या आवाजाने.